नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा धक्कादायक खुलाशाबद्दल ज्याने मराठी टेलिव्हिजन चाहत्यांना अक्षरशः थक्क केलं आहे. स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका आई आणि बाबा रिटायर होत आहेत मधून अभिनेता आदिश वैद्यने अचानक एक्झिट घेतली आणि आता त्यामागचं खरं कारण समोर आलं आहे. सिरियल जोरात चालू असतानाच आदिशने अचानक सेट सोडला आणि प्रेक्षकांमध्ये प्रश्न उठले, असं काय झालं की आदिशला एवढ्या चांगल्या मालिकेतून बाहेर पडावं लागलं? आता स्वतः आदिशनेच या सगळ्याचं उत्तर दिलं आहे आणि त्याचा अनुभव खरंच मन हेलावणारा आहे. तो सांगतो, सेटवरचं वातावरण इतकं तणावपूर्ण झालं होतं की बोलण्यावरून, वागणुकीवरून थेट व्यक्तिगत पातळीवर त्रास दिला जात होता. कोणीतरी प्रोडक्शन टीममधील व्यक्ती सतत त्याच्यावर राग काढत होती, त्याच्या कामावर नाही तर अगदी शेड्यूल आणि वेळांवरून. दोन मालिका एकत्र सांभाळणं हे काही सोपं नव्हतं. सकाळी सात ते रात्री बारा अशी त्याची धावपळ सुरू असायची. पण तरीही तो वेळेत शूटला पोहोचायचा, कधी सार्वजनिक वाहनांनी, कधी अनोळखी बाईकवर बसून. तरी देखील त्याच्यावर तू सेट सोडून जाऊ नकोस, गेलास तर बघ, अशा धमक्या दिल्या गेल्या. त्यातच त्याचे वडील त्या काळात हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, लीलावतीमध्ये. आणि त्यावेळी त्याने फक्त तीन तासांसाठी रजा मागितली होती, आधीच कळवूनही दिलं होतं. पण उलट त्याच्यावरच दडपण आणलं गेलं, सीन थांबवले गेले आणि सेटवर आरडाओरडा, अगदी जवळ येऊन धमकावणं, हे सगळं प्रथमच त्याच्या आयुष्यात घडलं. या सर्व अनुभवांनंतर जेव्हा कुणीही त्याच्या बाजूने उभं राहिलं नाही, तेव्हा आदिशने ठरवलं, बस, आता पुरे, आणि मालिकेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्याचं म्हणणं अगदी साधं आहे, स्वाभिमान जपणं हे प्रत्येक कलाकाराचं कर्तव्य आहे. मनोरंजन क्षेत्रात काम करताना कलाकारांच्या भावनांचा आणि सन्मानाचा विचार करणं किती महत्वाचं आहे, हे या घटनेतून स्पष्ट दिसतं. आता आदिशच्या या खुलाशानंतर प्रेक्षकांचा एकच प्रश्न, पुढे काय होणार? चॅनेल यावर प्रतिक्रिया देईल का? तुमचं काय मत आहे या प्रकरणाबद्दल? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.